सिंह राशीचं तीन टप्प्यांचं भविष्य, शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. सिंह राशी. या राशीच्या जातकांचा जन्मच राजकारभारासाठी, नेतृत्वासाठी आणि तेजस्वी आयुष्यासाठी झाला असतो. जणू काही ब्रह्मदेवानी सिंह राशीच्या लोकांमध्ये एक वेगळंच तेज, एक अद्भुत आत्मविश्वास आणि न झुकणारी वृत्ती दिली आहे. मात्र सिंह राशीचा प्रवास हा कायम सोपा नसतो. त्यांचं जीवन म्हणजे सततच्या परीक्षांची, संघर्षांची आणि आत्मशोधाची अखंड साखळी. गेल्या काही वर्षात सिंह राशीच्या जातकांनी अनेक आघात सोसले आहेत. कधी मनगटावर विश्वासघात झाले, कधी परिवाराने पाठ फिरवली, तर कधी आयुष्याने अशा वळणावर आणून उभं केलं जिथे कोणताच निर्णय योग्य वाटत नव्हता. पण हे सगळं घडत होतं एका मोठ्या परिवर्तनासाठी. कारण ब्रह्मांड सिंह राशीच्या आयुष्यात एक तीन टप्प्यांचा प्रवास लिहून ठेवलाय. असा प्रवास जो त्यांच्या आत्म्याला शुद्ध करतो, अंतर्मनाला जागृत करतो आणि अखेरीस त्यांना पुन्हा सिंहासनावर बसवतो. या तीन टप्प्यांमध्ये सिंह राशीचा जातक एकदा कोसळतो, पुन्हा उभा राहतो आणि अखेरीस देवाच्या आशीर्वादाने सर्व काही जिंकतो. हे भविष्य कुठल्याही सामान्य राशीसारखं नाही. हे एक गूढ प्रवास आहे, ज्यात आंतरिक परिवर्तन, गूढ शक्तींचा हस्तक्षेप आणि नशिबाचं नवं लिखाण दडलेलं आहे. आज तुम्ही जे वाचणार आहात ते केवळ भविष्य नाही, ते तुमचं पुनर्जन्म आहे, एका सिंहाचं जो काळाच्या छायेतून परत येतोय. एक टप्पा, अंतरंगाचा संघर्ष आणि परीक्षेची सल, ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या टप्प्यात सिंह राशीचे जातक एक अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेत असतील. मनात विचारांचे काहूर, निर्णयांमध्ये गोंधळ आणि आपल्या लोकांवरही शंका निर्माण होण्याची शक्यता निर्माण होते. स्वतःची मूल्य, स्वतःची ओळख या सर्वांवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. नाते समस्या. एखादा खास नातं, जोडीदार, मित्र किंवा कुटुंबीय अचानक दुरावल्यासारखं वाटेल. प्रेमात अडचणी, एकतर्फी भावना किंवा अपेक्षा पूर्ण न होण्यामुळे हृदय तुटल्यासारखं होईल. करिअरचा गोंधळ. नोकरी व्यवसायात स्थैर्य हरवतं. ज्यांच्यावर विश्वास होता ते फसवतात. काहींना अचानक नोकरी गमावण्याचा धक्का बसतो. मनशक्तीची परीक्षा. आत्मविश्वास डळमळीत होतो. मनात अशुभ विचार, निराशा आणि अधूनमधून मानसिक खचाखचपणा जाणवतो. आरोग्य संकेत. मानसिक तणावाचा परिणाम शरीरावर होतो. झोपेत खंड, पचन बिघाड किंवा डोकेदुखी. ही काळरात्र आहे, पण सिंहाचा आत्म्याचा प्रकाश अजून विझलेला नाही. ब्रह्मांड फक्त तपासतोय की तू आपल्या तेजाची किंमत ओळखतोस का?
दुसरा टप्पा, गूढ उलगडण्याचा काळ आणि अंतर्मनाचा जागर. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा टप्पा म्हणजे सिंह राशीच्या जीवनातील प्रबोधनाची वेळ. इथे सत्य उघड होतं. जे अंधारात होतं ते आता प्रकाशात येतं. कोण मित्र, कोण शत्रू हे स्पष्ट होऊ लागतं. हे सगळं जरी थोडं धक्कादायक वाटेल तरी ते आवश्यक असतं. गुप्त शत्रूंचा उलगडा. ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांनीच पाठीत खंजीर खुपसल्याचं स्पष्ट होईल. आश्चर्यकारक मदत. अनपेक्षितपणे काही जुने मित्र किंवा आधी दुर्लक्षित व्यक्ती मदतीस येतात. आंतरात्मा बोध. सिंह राशीचा जातक आता स्वतःकडे अंतर्मुख होतो. ध्यान, योग किंवा एकांतातून तो स्वतःचा मार्ग शोधतो. आर्थिक सुधारणा सुरू. जुनी देणी मिटू शकतात, अचानक पैसे परत येऊ शकतात, कुठे अडकलेली रक्कम मिळू शकते. प्रेम आणि नात्यांमध्ये स्पष्टता. प्रेमसंबंधात सत्य समोर येतं किंवा एक नवीन आणि सच्चं प्रेम आयुष्यात प्रवेश करतं. सिंह आता डोळे उघडून पाहतोय. त्याला कळतंय की सत्य कधीच सोपं नसतं, पण तेच मार्ग दाखवतं. तिसरा टप्पा, भाग्याचा दरवाजा उघडणारा अंतिम टप्पा. जानेवारी दोन हजार सव्वीस ते एप्रिल दोन हजार सव्वीस. हा टप्पा म्हणजे सिंह राशीचा ब्रह्मानंदी आनंद युग. दीर्घकाळ चाललेला अंधार आता संपतो. ग्रहांची रचना अचानक शुभ बनते. विशेषतः गुरु, मंगळ आणि सूर्याचे प्रभाव सिंह राशीस अनुकूल होतात. नवीन संधी, व्यवसाय, नोकरी, मान सन्मान. जिथे अपयश मिळालं होतं तिथेच यशाची उंची गाठाल. नवीन जॉब ऑफर, प्रमोशन किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू होईल. विदेश योग. काही सिंह राशींना परदेशात स्थायिक होण्याची किंवा विदेशात मोठा करार होण्याची संधी. सामाजिक प्रतिष्ठा. समाजात मान, प्रसिद्धी, नेतृत्वाची संधी. लोक तुमच्याकडे आता नेता म्हणून पाहतील. प्रेमाचा विजय. प्रेमात स्थिरता, विवाहयोग किंवा जुनी नाळ प्रेमाने पुन्हा जुळण्याची शक्यता. आध्यात्मिक उत्थान. या टप्प्यात सिंहाला केवळ भौतिक नाही तर आध्यात्मिक सुखही लाभतं. नवनवीन आध्यात्मिक ज्ञान, गुरुसंपर्क किंवा देवाच्या कृपेचा अनुभव. हा सिंह आता फक्त सिंह नाही, तो देवतेच्या आशीर्वादाने प्रेरित राजा आहे, जो स्वतःचं नशीब स्वतः लिहायला सज्ज आहे. विशिष्ट उपाय टप्प्यानुसार सविस्तर उपाय. एक टप्पा उपाय, मन आणि आत्मविश्वास पुन्हा जागृत करण्यासाठी. ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उद्देश, मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि दिशाहीनतेतून बाहेर पडणं. एक. महामृत्युंजय मंत्रजप. रोज सकाळी किंवा संध्याकाळी अकरा वेळा ओम त्र्यंबकम यजामहेचा जप करा. जप करताना समोर दीप लावा आणि आपल्या अडचणी मनात आठवून त्या दूर जात असल्याची भावना ठेवा. दोन. स्फटिकमाळेचा वापर. ध्यान करताना स्फटिकमाळ हातात घ्या. यामुळे मनशांती मिळते आणि नकारात्मकता कमी होते. घरातील दक्षिणेकडे लिंबू मिरची लटका. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी दर शुक्रवारी नवीन लिंबू मिरची दक्षिण दरवाजाला लटकावा.
जोडीतील अपयशासाठी शुक्रवारच्या रात्री गुलाबी फुलं महालक्ष्मीला अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः चा जप करा. दोन. सत्य समजण्यासाठी आणि अंतर्मनाच्या जागृतीसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. उद्देश: निर्णयक्षमता वाढवणे, शत्रूंना ओळखणे, गुप्त शत्रूंपासून संरक्षण. एक. रुद्राभिषेक अभिषेक योग. सोमवारी एखाद्या मंदिरात किंवा घरी शिवलिंगावर दूध पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवायचा एकशे अठरा वेळा जप करा. अभिषेकात तुळशी न घालावी. दोन. लाल कापडात मिरची बांधून घरात ठेवा. शनिवारी शत्रूंना दूर ठेवण्यासाठी आणि दृष्ट लागणं थांबवण्यासाठी हे उपाय प्रभावी आहेत. दर शनिवारी बदलावी. तीन. सूर्यनमस्कार प्लस सूर्यअर्घ्य. रोज सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करा. ओम सूर्याय नमःचा अकरा वेळा जप करा. सूर्यनमस्काराच्या सात फेऱ्या घ्या. आत्मबळ आणि तेज वाढेल. चार. राखी किंवा कुंकवाने कपाळावर त्रिकोण करा. गुरुवारी किंवा रविवारी कपाळावर कुंकुमाने त्रिकोण तयार करा. शक्तीचं प्रतीक. यामुळे लपलेले शत्रू शांत होतात. तीन टप्पा सिंहासनावर पुन्हा आरूढ होण्यासाठी, राजयोग घडवण्यासाठी. जानेवारी दोन हजार सव्वीस ते एप्रिल दोन हजार सव्वीस. उद्देश: धन, यश, प्रतिष्ठा, प्रेम व आध्यात्मिक तेजासाठी. एक सिंहमूर्ती किंवा प्रतीक घरात ठेवावी. सोनं, पितळ किंवा चित्र. हे दररोज सकाळी उदबत्तीने पूजावे. हे मनगटाला आत्मशक्ती आणि आत्मविश्वास देतं. दोन. शनिवारचं हनुमान पूजन. मारुती स्तोत्र, बजरंग बाण यांचा पाठ करून शनीचा त्रास कमी करावा. हनुमानाला चमेलीचं तेल, गोळ आणि चणे अर्पण करावेत. तीन. गुरुपूजन आणि गुरुवारचे ब्राह्मण भोजन दक्षिणा दान करावे. आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंना किंवा ज्ञानाच्या प्रतीकांना दान केल्याने ग्रहशांती होते. चार. धनलाभासाठी खास उपाय. कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र सिद्ध करून तिजोरीत ठेवावी. शुक्रवारच्या दिवशी कमळाच्या फुलावर मांडी घालून ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. पाच. विशिष्ट तिथीला पितृतर्पण. दोन हजार पंचवीसमध्ये आश्विन महिन्यात पितृपक्ष काळात पितरांसाठी तर्पण करून घरातील अडथळे दूर होतात. एक महत्त्वाचा उपाय सर्व टप्प्यांसाठी सामायिक. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःच्या मनाशी ही पाच वाक्य म्हणावीत. मी सिंह आहे. माझं तेज कायमचं आहे. अंधार कितीही असला मी प्रकाश शोधीन. माझं नशीब मीच लिहीन. ब्रह्मांड माझ्या बाजूने आहे. सिंह राशीचा हा तीन टप्प्यांचा प्रवास म्हणजे केवळ भविष्यातील घटनांचा आढावा नाही, तर तो एक आत्मप्रबोधनाचा, आत्मविकासाचा आणि भाग्यपरिवर्तनाचा साक्षात्कार आहे. या प्रवासात सिंहराशीचा जातक एकदा हरतो पण पुन्हा उभा राहतो, एकदा शंका घेतो पण शेवटी श्रद्धा ठेवतो आणि अखेरीस तो स्वतःचं नशीब स्वतः लिहायला शिकतो. पहिल्या टप्प्यात ब्रह्मांड तुम्हाला तपासतं, तुमचा संयम पाहतं आणि कोणतं नातं खऱ्या अर्थाने टिकवायचं आहे हे ठरवायला भाग पाडतं.
दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला सत्याचं दर्शन होतं. नकळत केलेल्या मुचुका, विश्वासघात करणारे चेहरे आणि तुमच्या जीवनातल्या खरी ओळख उलगडते. आणि शेवटच्या टप्प्यात देव स्वतः तुम्हाला घेऊन चालतं आणि अचानक तुमच्या जीवनात सर्व काही उलगडायला लागतं. जे हरवलं होतं, आत्मविश्वास, प्रतिष्ठा, प्रेम, पैसा, ते पुन्हा एक एक करून परत येतं आणि त्यासोबतच एक नवीन आध्यात्मिक तेजही लाभतं. हा टप्पा फक्त जीवनाच्या यशाचा नाही, तर तो आध्यात्मिक तेजाचा, आत्मविश्वासाच्या पुनर्जन्माचा आणि सिंहराशीच्या राजयोगाचा संकेत आहे. सिंह आता फक्त गुरबळणारा नाही, तो ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी उभा असलेला धैर्यवान राजा आहे. त्यांनी जे गमावलं होतं ते आता जास्त सामर्थ्याने परत मिळणार आहे. या प्रवासातून सिंहराशीचा जातक एक गोष्ट शिकेल, कधीच हरू नका, कारण देव तुम्हाला अशा क्षणी तपासत असतो जिथे तुम्ही जरा थांबलात तर तो दरवाजा उघडतो. सिंहराशीचा शेवटचा टप्पा म्हणजे केवळ नशिबाचं नव्याने उगम नाही, तर तो ब्रह्मदेवांच्या हस्ताक्षराने लिहिलेला तुमचा वैभवाचा अध्याय आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.